नमस्कार, मी राजेश चांगदेव खाडे. माझ्या कंपनीचं नाव आहे मानसी एंटरप्राइजेस. माझं क्वालिफिकेशन आहे BTech in civil. माझा जन्म सोलापूर जिल्ह्यात झाला आणि माझं बालपणी सोलापूर जिल्ह्यातील सांगोला या गावी झालं. 2 वर्ष मी तिथे शाळा शिकलो. त्यानंतर मुंबईत वडील नोकरीनिमित्त मुंबईत आले आणि मुंबईत आल्यानंतर मुंबईत वडिलांना महानगरपालिकेमध्ये शिक्षकाची नोकरी मिळाली आणि तिथून आमचा प्रवास हा मुंबईतला सुरू झाला. मुंबईमध्ये शिक्षण घेत घेत असतानाच 10वी 12वी झाल्यानंतर मी डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं. डिप्लोमा झाल्यानंतर मी आर्किटेक्चरकडे काही वर्ष नोकरीला होतो. नोकरी केल्यानंतर मी बीटेकला ॲडमिशन घेतलं आणि बीटेक झाल्यानंतर मी प्रॉपर बिझनेसमध्ये आलो. सुरुवातीला मी आर्किटेक्टकडे असल्यामुळे म्हाडाची सहसा आमच्या आर्किटेक्टकडे काम असायची, तेव्हा म्हाडाचं नॉलेज वाढत गेलं आणि वाढता वाढता मी काही ऑफिसरबरोबर ओळखी झाल्या आणि ओळखी होता होता त्यांनीच मला कामं द्यायला सुरुवात केली. छोटी छोटी कामं सुरुवात केली आम्ही. सुरुवातीला प्लंबिंगची कामं केली, काही ड्रेनेजची कामं, काही एक्सटर्नल प्लास्टर, इंटरनल प्लास्टरची कामं सुरू केली आणि हळूहळू माझ्या कामाचा वेग वाढत चालला आणि वाढता वाढता आज आम्ही जवळपास 10 करोडपर्यंत पोचलेलो आहोत. म्हणजे ही झाली माझ्या कामाची डेव्हलपमेंट. काम करता करता असं लक्षात आलं की आपण नुसतं काम करायचं, पैसे कमवायचे, ह्याच्या व्यतिरिक्त काहीतरी आपण समाजात देणं लागतो आणि समाजात देणं लागतं म्हणजे आपण समाजासाठी काहीतरी करायला पाहिजे. आम्ही थोड्या थोड्या प्रमाणामध्ये जेव्हा मी सेटल झालो, माझं ऑफिस झालं, माझं लग्न झालं, माझी मुलं झाली, मुलं शाळेला सुरळीत शाळा सुरू झाली, त्यानंतर समाजाकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. समाजातले छोटे छोटे लोकांचे जे छोटे छोटे प्रॉब्लेम असतात ते सॉल्व करायला सुरुवात झाली आणि कामामध्येही पूर्णपणे माझं लक्ष होतंच. कामामध्ये आम्ही काही वर्षांनी शिर्के कंपनीची कामं मिळायला सुरुवात झाली. शिर्के कंपनी वानखेडे स्टेडियमची अंडरग्राऊंड टँक हे फार फार मोठं काम होतं, ते आम्ही सुरळीतपणे पार पाडलं. म्हणजे समुद्रकिनारी अंडरग्राऊंड टँक बांधणे आणि त्याची वॉटरप्रूफिंग करणे हे फार कौशल्यपूर्ण काम होतं, ते काम आम्ही सक्सेसफुली पूर्ण केलं. त्याचप्रमाणे शिर्के कंपनीचं अजून एक काम होतं, बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सला क्रिकेट क्लब आहे, त्या क्लबचंही काम आम्ही वॉटरप्रूफिंगचं काम एकदम सुरळीतपणे पार पडलं. आणि अशी कामं करता करता आता आम्ही जी आता ई टेंडरिंग प्रोसेस सुरू झालेली आहे, ते ई टेंडरिंगमध्ये आम्ही आमचा जास्त कल आहे, जास्तीत जास्त काम आम्ही ई टेंडरिंगमधून मिळवतो. वडील सोलापूर जिल्ह्यातून मुंबईत आले. वडिलांच्या डोक्यात एकच होतं की बाबासाहेबांची एक शिकवण होती, शिका, संघटित व्हा व संघर्ष करा. त्या शिकवणीमुळे काही मागासवर्गीय लोक मुंबईत आले, शहरात आले आणि शहरात कामं करायला लागली. शहरात लोकांचे जीवनमान असं आहे की त्यांना जातीपातीचं काय कळत नाही किंवा काही देणं घेणं नसतं, त्यामुळे डेव्हलपमेंट ही शहरात फार मोठ्या प्रमाणात होते, हे वडिलांच्याही लक्षात आलं आणि त्यामुळं त्यांनी शहराकडे आले आणि शहरामध्ये त्यांनी नोकरीधंदा शोधायला सुरुवात केली आणि त्यातच त्यांना महानगरपालिकेमध्ये शिक्षकाची नोकरी लागली.
बिझनेसमध्ये किंवा धंद्यामध्ये अडचणी तर खूप आहेत. पैसा लागतो. माझ्यासारख्याचा धंदा म्हणजे कन्स्ट्रक्शन लाईन आहे, यामध्ये असं आहे की पहिला पैसा टाका आणि नंतर तो पैसा मिळतो. पैसा चांगल्या पद्धतीने मिळतो, मोठ्या प्रमाणात मिळतो, पण सुरुवातीला पैसा लागतो. माझ्यासारखा मागासवर्गीय आणि शिक्षक, ज्यांचे वडील शिक्षक आहेत, तुटपुंज्या पगारावरच्या नोकरीवर जगणारं कुटुंब होतं. पण आपले काही जवळचे मित्र, काही सहकारी यांनी खूप मदत केली. त्यावेळेस आम्ही गॉडफादर जमा करायचो, म्हणजे गॉडफादर निर्माण करायचो. जो कोणी भेटायचा तो आमचा गॉडफादर असायचा. प्रत्येक कामात जो नवीन भेटायचा तो आमचा गॉडफादर असायचा. त्यांनाच गॉडफादर समजून त्यांच्याकडूनच आम्ही या धंद्याची किंवा जी काय मदत लागेल ती आम्ही त्यांच्याकडून घेत असो. मी एकदा म्हणजे माझा स्वतःचा पेस्ट काउंटरचाही बिझनेस आहे, ती माझी मिसेस अनिता खाडे सांभाळते. म्हणजे आम्ही बाळासाहेबांचा बंगला हा आमच्याकडे पेस्ट काउंटरसाठी जवळजवळ 10 ते 15 वर्षासाठी होता. आणि तो बंगला म्हणजे माझ्यासाठी, माझ्या बिझनेससाठी फार मोठी पर्वणी होती. तो मला चार्ज करायचा होता, माझ्या बिझनेससाठी तो मला चार्ज करायचा होता आणि तो मी चार्ज केला. अजूनही मी बाळासाहेबांच्या बंगल्याचा पेस्ट कंट्रोल उत्तमरित्या करीत आहे आणि ते जिथे सांगतील ती कामं मी करीत आहे. वडील महानगरपालिकेत नोकरीवाले होते आणि पगार तुटपुंजा पगार होता. त्यात माझ्या दोन बहिणी, मी, आई वडील आणि माझ्या आजी आजोबा यांचं चालवणं खूप कठीण होतं. मग आम्ही वडील जर शाळेतून सुटल्यानंतर आम्ही दादरला सोमवारी, गुरुवारी अंधेरीला असं रोडवर चपल्या विकायचं काम करायचो. किंवा कधीकधी आम्ही तर असं केलेलं आहे की रक्षाबंधनला रेल्वेतून राखी विकण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे शाळेला जाताना राख्या विकणे, परत येताना राख्या विकणे. त्यामुळे ह्या अशा अडचणी वडिलांना होत्या, त्यावर आम्हालाही आल्या. पण नंतर नंतर जेव्हा मी इंजिनियर झालो, जो दोन पैसे कमवायला लागलं, तर त्या सगळ्या अडचणी कमी झाल्या. पण शेवटी धंद्यामध्ये आल्यावर परत त्या अडचणी चालूच झाल्या. काय तर त्यामध्ये अडचणी आल्या त्या आम्ही म्हणजे आमचं आईचं थोडंफार सोनं होतं ते गहाण ठेवून त्यावर आम्ही काही पैसे घेतले. काही जमीन होत्या त्या विकल्या छोट्या मोठ्या, त्यावर पैसे घेतले आणि ते धंद्यात टाकले आणि त्यामुळे धंद्याला पिकअप पकडला गेला आणि धंद्यामध्ये चांगली ग्रीप मिळाली. आजही धंद्यामध्ये खूप अडचणी आहेत. आज ई टेंडरिंग प्रोसेस चालू झालेली आहे. ऑनलाईन टेंडर भरावं लागतात, त्यामध्ये खूप कॉम्पिटिशन होते. आपण समाजाचं काहीतरी देणे लागतो. आणि एक गोष्ट माझ्या डोक्यात होती की महिला जर शिकल्या, महिलांना जर मदत केली तर एक महिलाला जर तुम्ही मदत केली तर त्याचं पूर्ण कुटुंब हे चांगल्या मार्गावर लागू शकतं, चांगलं व्यवस्थित राहू शकतं. आणि ही डोक्यात गोष्ट होती, त्याप्रमाणे आम्ही काहीतरी शोधत होतो मार्ग की बाबा आपल्या समाजातल्या किंवा आपल्या तळागाळातल्या लोकांना कशी मदत करता येईल. तर आम्ही विचार करता करता असं डोक्यात आलं की एक स्वतःची क्रेडिट सोसायटी का असू नये.
मग आम्ही सर्च केल्यानंतर लक्षात आलं की क्रेडिट सोसायटी आम्ही टेकओव्हर केली. टेकओव्हर केल्यानंतर त्या मदतीला आमचे काही मित्र आले. आम्ही एक बॉडी बनवली एक सोसायटीची. आणि खरोखर तुम्हाला सांगतो, आम्ही 3 वर्षामध्ये 5 करोडचा बिझनेस ह्या सोसायटीच्या माध्यमातून केला आणि आत्तापर्यंत 200 महिलांना ह्या सोसायटीच्या माध्यमातून मायक्रो लोन म्हणजे 25, 35 ते 50 हजार रुपये फक्त लोन, त्याच्यावरती लोन नाही, त्यासाठी कुठलाही गॅरंटेड नाही किंवा त्याचे पेपर घेतले जात नाही. अशा महिलांना धंद्यासाठी, म्हणजे छोटा धंदा, टिफिन बनवणे, शिलाई काम करणे, ब्युटी पार्लर उघडणे किंवा ज्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात ज्या महिला घरगुती करू शकतात आणि त्यांना फार छोटी गरज लागते, आणि अशा जवळपास 2000 महिलांना आम्ही सक्षम केलेलं आहे. ज्या महिलांनी पूर्वी जो कर्ज घेतलं ते त्यांनी फेडलं, परत सेकंड टाईम ते कर्ज घेतात. काय त्याचप्रमाणे काही पर्सनल लोन आम्ही त्या बँकेतून देतो, पतपेढीत देतो आणि महिला सक्षमीकरणाचं काम आम्ही ह्या पतपेढीच्या माध्यमातून खूप जोमाने सुरू आहे. मी स्वतः सिव्हिल इंजिनियर असल्यामुळे काही ना काही शोध लावणे हा माझा म्हणजे माझ्या स्वतःचाच हे होता. त्यामुळे आम्ही नुसतं म्हाडामध्ये जाऊन ॲज अ कॉन्ट्रॅक्टरशिप करणे हे काही पटत नव्हतं. आणि त्याच वेळेस म्हाडाच्या जवळजवळ 30 ते 35 वर्ष झालेल्या बिल्डिंग आल्या होत्या आणि त्याचा रेग्युलर त्याचा स्ट्रक्चर रिपेअर पूर्वी काय करायचे, गनायटिंग हा प्रकार चालू होता. गनायटिंगनी काही ती स्ट्रेंथनिंग तेवढी त्या बिल्डिंगला मिळत नव्हती. मग आम्ही सुनंदा केमिकल्सबरोबर बसून एक नवीन त्यांनी शोध लावला की मायक्रो कॉन्क्रीट जर तुम्ही कॉलमला केलं की इन केसिंग केली तर एक चांगल्या प्रकारे परत ती बिल्डिंग तेवढ्याच त्याचं आयुष्य मिळू शकतं. आणि ती कल्पना आम्ही म्हाडामध्ये इंट्रोड्यूस केली, त्याचे आरे बनवले आणि ती कामं म्हाडामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू केली आणि आजही ती कामं चालू आहेत. आणि आज PWD MHADA, CPWD इथं मायक्रो कॉन्क्रीट ह्या जुन्या बिल्डिंगला मोठ्या प्रमाणात चालू आहे. पूर्वी पॉलिमर वापरायचे, पॉलिमरही वापरतो, पण मायक्रो कॉन्क्रीटमध्ये खूप मोठी स्ट्रेंथ आहे आणि त्याला परत 30 ते 35 वर्षाची लाईफ त्या बिल्डिंगला मिळते. त्यामुळे आम्ही ते मायक्रो कॉन्क्रीट म्हाडामध्ये इंट्रोड्यूस केलं आणि ते कामं मोठ्या प्रमाणात चालू आहेत. भविष्यामध्ये आम्ही जी कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे त्या सोसायटीचा जवळपास ती 100 ते 200 करोडच्या वर नेण्याची आमचा मानस आहे. त्याचप्रमाणे आमचा जो रेग्युलर जो बिझनेस आहे, आम्ही सध्या बिल्डिंग कन्स्ट्रक्शन, बिल्डिंग मेंटेनन्स करतो, पण नंतर आम्हाला रोड्स डेव्हलपमेंटमध्ये जायचं आहे. काही आमच्याकडे प्रोजेक्ट आहेत, नवीन प्रोजेक्ट मल्टी स्टोरी बिल्डिंगच्या, ते आम्ही कंप्लीट करण्याच्या ह्याच्यात आहोत. मी सांगितल्याप्रमाणे एक तर नवीन नवीन काहीतरी घडवण्याचा छंदच आम्ही पकडलेला आहे. आता आम्ही एक वाद्यवृंद ऑर्केस्ट्रा तयार केला आहे, त्याचा मी प्रोड्युसर आहे आणि त्याचे इंडियामध्ये, इंडियाच्या बाहेरही शो चालू आहेत आणि एक वेगवेगळी कल्पना आम्ही राबवण्याचा प्रयत्न करत असतो.
आता आम्ही एक मोठा ड्रामाही सुरू करत आहोत. हजारे त्याचे डायरेक्टर आहेत, नितीन हजारे. तर एक मोठा ड्रामाही चालू आहे, तो इंटरनॅशनल लेवलचा ड्रामा आहे. खूप जवळपास 150 कलाकार आहेत त्या ड्रामामध्ये आणि त्याची तालीमही चालू आहेत आणि ते काही दिवसातच स्टेजवर येईल. पुरुषोत्तम बेडे यांच्याबरोबर एक आम्ही म्युझिकल थ्रेड नावाचा ऑर्केस्ट्रा सुरू केला. म्युझिकल थ्रेड म्हणजे सिनेमासृष्टीमध्ये वेगवेगळ्या काळामध्ये कुठले कुठले म्युझिशियन आले आणि त्यांनी म्युझिकमध्ये कसे कसे शोध लावले आणि ते शोध लावत कसं त्यांनी ते केलं, त्याप्रमाणे ते वेगवेगळे शोध लावत ती गाणी त्या कार्यक्रमात घेऊन तो शो आम्ही सुरू केला आणि खूप मोठ्या प्रमाणात तो शो सुरू आहे. कामं करताना मुंबईत कुठलीही मर्यादा ठेवलेली नाही, आमच्या कंपनी कुठलीही मर्यादा ठेवली नाही. जे मिळेल ते काम करायचं, जे ज्या कुठल्याही कुठल्याही फील्डमध्ये असू दे काम करावं. असं करता करता आम्हाला महानगरपालिकेचं गोराई डम्पिंग ग्राउंडसाठी एक काम मिळालं. गोराई डम्पिंग ग्राउंडला एक उग्र वास येत होता. तो उग्र वास का येतो, कशामुळे येतो याचा शोध लावता लावता आम्हाला असं कळलं की जो कचरा डम्पिंग ग्राउंडवर येतो तो कुजतो, कुजला की त्यामध्ये अमोनिया जे निर्माण होतो आणि त्यातून तो वास निर्माण होतो. त्यावेळेसचे जे ॲडिशनल कमिशनर होते त्यांनी ती मला सांगितली, त्यांनी एक मला उदाहरण सांगितले की आपण जर मढला गेलो आणि एका 5 स्टार हॉटेलमध्ये गेलो तर तिथे असा वास येत नाही, बाहेर खूप वास येतो, एकदा आतमध्ये एंट्री केली की तुम्हाला कुठल्याही प्रकारचा वास येत नाही. तर असं काही आहे का आपल्याकडे डिओड्रंट की जेणेकरून आपल्याला वास येणार नाही? आम्ही शोध लावताना असा शोध लावता लावता लक्षात आलं की आपण जर ट्रॅक्टरवर जर आपण एक पाण्याची पंप ठेवला, पाण्याची मशीन ठेवली आणि त्यांनी जर फुल डे फवारणी केली तर त्या डम्पिंग ग्राउंडला वास येणार नाही. आणि साहेबांनी मला लगेच ते कॉन्ट्रॅक्ट दिलं. जवळजवळ कॉन्ट्रॅक्ट मी 3 वर्ष ते काम 3 वर्ष केलं आणि त्या माध्यमातून आमचा परिचय आला डम्पिंग ग्राउंडवर काम करणाऱ्या लेबर्सशी. तिथे जे रोजचे जे कचरा उचलणारे लेबर्स किंवा डम्पिंग ग्राउंडवर लहान लहान मुलं जी कचऱ्यातून काय वस्तू मिळेल काय मिळेल ती शोधायचा प्रयत्न करत होतात. त्या मुलांसाठी काम करताना असा विचार आला की काहीतरी त्या मुलांसाठी केलं पाहिजे. आणि त्या माध्यमातून त्यांच्या जेव्हा आम्ही मेडिकल कॅम्प वगैरे घ्यायला सुरुवात केली त्या मुलांसाठी आणि त्यातून आम्ही एक NGO बनवली, तिचं नाव आहे जीवनाधार फाउंडेशन. त्या जीवनाधार फाउंडेशन माध्यमातून आम्ही मेडिकल कॅम्प्स ह्या ज्या कचऱ्याच्या गाड्यावरचे जे लेबर्स आहेत त्या लेबरच्या जे औषध उपचार लागतात, त्याला जी काय मेडिकल ट्रीटमेंट लागते, जी काय प्रिकॉशन्स त्यांना लागतात, त्यासाठी आम्ही पूर्ण मदत करायला सुरुवात केली. जीवनाधार फाउंडेशनला काही दिवसातच ATG मिळाले, 12A मिळालं आणि त्यातून प्रवास करता करता लक्षात आलं काही अनाथ मुलं आहेत ज्यांच्या शिक्षणाचा फार मोठा प्रॉब्लेम आहे, तर आम्ही तेही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे आम्ही काही 5 मुलं मेडिकलची आम्ही दत्तक घेतली जीवनाधार फाउंडेशनकडून आणि त्यांचा पूर्ण खर्च आम्ही करतो आहे. कालच वसईवरून एका सिस्टरचा फोन आला, की बाबा, एक मुलगा आहे, 80% मार्क मिळालेले आहेत आणि त्याचे वडील नाही आहेत, त्याला तू काय मदत करू शकतो का? मला सिस्टर ओके, काय सांगा ती मदत करू. आणि तिने खूप शुभेच्छा दिल्या, खूप तिला आवडली ती गोष्ट आणि तिने सांगितलं की राजेश, गो हेड, मी तुला फार आशीर्वाद लागतील लोकांचे आणि तू ते काम करत राहा. जीवनाधार फाउंडेशनच्याच माध्यमातून आम्ही मुंबई महोत्सव हा कार्यक्रम सुरू केला. 3 दिवसाचा मुंबई महोत्सव कार्यक्रम असतो. त्या 3 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही समाजातील मुंबईसाठी ज्या ज्या लोकांनी चांगलं काम केलेलं आहे, ज्यांनी मुंबईसाठी काम केलेलं आहे, त्या मुंबईतल्या लोकांसाठी ती लोकं आम्ही शोधून त्यांना पुरस्कृत करतो. त्यांनी केलेल्या कामाचं चीज लोकांपुढे यावं, समोर लोकांपुढे यावं, त्यासाठी आम्ही मुंबई भूषण पुरस्कार देतो. मागच्या वर्षी मुंबई भूषण पुरस्कार आम्ही खासदार अरविंद सावंत यांना दिला. यावर्षी आम्ही डॉक्टर रोहिदास वाघमारे, जे हार्ट स्पेशलिस्ट आहे, त्यांना दिला. आणि बाकी वेगवेगळ्या फील्डमध्ये, मेडिकल फील्डमध्ये आहे किंवा सोशल फील्डमध्ये, टीचर्स, वकील, असे वेगवेगळ्या फील्डमधल्या लोकांना आम्ही 20 पुरस्कार त्या माध्यमातून देतो आणि त्या कार्यक्रमाला पूर्णपणे LIC sponsor करते. 3 दिवसाच्या पूर्ण कार्यक्रमाला LIC sponsor करत असते. तुम्हाला ऐकायला आवडेल की आत्ताच महाराष्ट्र शासनाने माझ्या कार्याची दखल घेऊन मला संत रोहिदास चर्म उद्योग महामंडळावर निवड केलेली आहे. त्या ठिकाणी सदस्य म्हणून माझी नेमणूक केलेली आहे आणि त्याचं पत्र आत्ताच माझ्या हातात पडलेलं आहे. शासनाने दिलेल्या संधीचा आपल्या समाजासाठी जेवढा उपयोग करता येईल मला, तो मी करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. आणि समाजामध्येही आनंद उत्सव आहे की माझ्यासारख्या क्वालिफाईड माणसाला आज चर्मोद्योग महामंडळावर बसवलं गेलेलं आहे. त्यामुळे मी सरकारचे आभार मानतो की त्यांनी मला ह्या कामासाठी निवड केली. पूर्वी जेव्हा मुंबईत आम्ही आलो तर आमची 10 बाय 10ची कुडाची खोली होती. कूड म्हणजे भिंती, पक्क्या भिंती नाहीत, लाकडाचे ते असतात, त्याला ते शेणाने लेपलेलं असतं, अशी कुडाची खोली. जवळपास आम्ही तिथे 10 ते 12 वर्ष त्या कुडाच्या खोलीमध्ये राहिलो. त्यानंतर जशी पूर्वी सांगितलं त्याप्रमाणे प्रगती होत गेली. प्रगती होता होता स्वतःचं ऑफिस झालं, स्वतःचा फ्लॅट झाला, गावी जमिनी झाल्या आणि माझ्याबरोबर माझ्या परिवाराचा, माझ्या नातेवाईकांचा उद्धार झाला. आणि एक गोष्ट आहे की तुम्ही जर तुमच्या व्यवसायामध्ये चिकाटी चिकाटी असेल आणि तुम्ही विश्वासाने जर तो व्यवसाय करत असाल, तर तुम्ही यशस्वी व्हायला तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. हा मेसेज मी माझ्या ह्या माध्यमातून देईल. तुम्हाला जर माझा हा जीवन प्रवास आवडला असेल तर त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.